शिल्पे, अ शिल्पा, शिल्पा आहे का हो घरी?
काय वाटते बाई, काय म्हणता? कसं काय यानं केलं? या ना या घरात.
अहो घरात नाही येत मी. सासू आहे का घरी?
हो, माई सासू आत्ताच बाजारात गेल्या ना.
तुझी सासू बाजारात गेली, तू नाही गेली बाजारात?
माई सासूच अं, घरात बाजार किराणा त्याच आणत असते, मी नसतो जात.
हो का हो, तुझी सासूच बाजार आणते काय? तशी तुझी सासू चांगली आहे ना?
माय आतेबाई, माई सासू किती चांगले हाय. माई सासू लय काळजी करते म्हणलं आमचीवाली. आम्हाला कोणा गोष्टीला सतावत नाही, काहीच नाही. जे म्हटलं ते आम्हाला आणून देते. लय मस्त राहते माई सासू मासंग. आमच्या सासूनाचे तर भांडणं कधीच झाले नाही.
हो का हो, आताच तर तुझी सासू मला भेटली, म्हणत होती मैसून लय कामचोर आहे, कामच नाही करत घरातले, नेहमी माझ्यासोबत भांडत राहते, इथं तिथं जाऊन बसते आणि चुगल्या करत राहते.
माई सासू अशा म्हणत होत्या कामचोर आहे म्हणून. अहो कामाच्या धाकानं तर त्या बाजारात जाते, एक काम नाही करत, काहीच नाही. नुसतं उठले का जाते कुठे बी फिरायले, कुठेही जाते तर फिरायले. आणि मला त्यानं कामचोर म्हणलं नाही.
असं काय, आता आली ना, खरं खरं बोलून राहिली ना आता. अव तुझी सासू मला भेटली नाही काही नाही, आणि असं सांगितलं पण नाही तिनं. तुझी सासू तर त्याबद्दल नेहमी चांगलं सांगते.
ओ आत्याबाई, तुम्ही आत्ताच तर सांगत होत्या ना सासूच्या बद्दल, तुझी सासू अशी म्हणते तशी म्हणते. किती दोन तोंडा माला नाही हो तुम्ही.
हो, पण तुझ्या तोंडून मला ऐकायचं होतं ना.
माय आत्याबाई, तुमच्या पाया लागतो, माझ्या सासूला सांगा नका हो मी ना असं म्हणलं म्हणून, नाही तर त्या घरी आल्यावर नाही का लय मन खराब होईल हो आत्याबाई त्याईचं वालं.
ठीक आहे ठीक आहे, पण असं कोणाच्या भयकावात नको येत जाऊ आणि असं ऐकत नको जात जाऊ. चांगली राहत जा सासू सोबत, ती चांगलीच आहे आणि तू पण चांगली आहे.
हो हो आत्याबाई, नाही ऐकणार आता.
प द स स स ग प.